जय भोईराज. आम्ही मी संजय कुमार पल्लीवार, माझ्यासोबत संतोष भाऊ शिंगाणे, आम्ही रिंकू भाऊ शहादेकर, योगेश भोई अंबाणे आणि वासुदेव भोई कवठाळ. आम्ही इथं या कार्यक्रमाकरता उपस्थित झालो. या कार्यक्रमात आलो. आल्यानंतर आम्हाला खूप समाधान वाटलं. कार्यक्रम चांगल्या प्रकारे झाला. पण मला एकच खंत आहे की हा कार्यक्रम जो होतो तो गरीब लोकांची समज अशी झालेली आहे, या कार्यक्रमामध्ये फक्त आणि फक्त जे मोठ्या शिकलेल्या मुलांचंच किंवा जे नोकरी करणारे आहेत त्यांच्याच मुलामुलींचे लग्न जमतात, बाकीच्यांचं जमत नाही. हा त्याचा एक गैरसमज आहे, म्हणून त्यांची उपस्थिती नसते. याच्याकरता गरीब लोकांनी सुद्धा यावं, आपला परिचय द्यावा, आपल्या मुलामुलींना जे उमेदवार आहेत त्यांना हजर करावं. त्यांच्यातला जो काही एक त्यांच्या प्रत्येकामध्ये एक कलाकार म्हणून एक गुण असतो, तो गुण त्यांनी प्रत्येकाला स्टेजवर यावं, सांगावं, बोलावं. ते बोलल्यानंतर लोकांना माहीत पडेल की हा माणूस कुठल्या पद्धतीचा आहे, काय आहे. आणि समाजामध्ये भरपूर लोक आहेत असे की एकमेकाला हे साथ देणार आहेत, पुढे नेणार आहेत. आजपर्यंत तुम्ही बघा, गुजराती म्हणा, मारवाडी म्हणा, सिंधी लोक, हे लोक एकमेकांना साथ देतात आणि समाजात उठतात. तसे आपला भोई समाज हा फक्त काय मासे पकडण्यात आहे आणि गो खूप गरीब आहे. बोटावर मोजण्या इतके लोक फक्त श्रीमंत आहेत आणि ते सुशिक्षित आहेत. ते यांच्याकरता या लोकांनी सगळ्यांनी एकत्रित यावं. एकत्रित आल्यानंतर समाजाकरता जे काही योगदान देता येईल त्यांनी योगदान द्यावं. आणि ज्या मुली आज आपण बरेचसे असे उदाहरण बघतोय की ज्याच्याकडे पैसा नाही आहे, मुलींचं वय होऊन जातं, प्रत्येकाला भावना असतात आणि त्या वय झाल्यामुळे त्या मुलींचा योग येत नाही. आणि कालांतरानंतर काय होतं की ते समाज सोडून परक्या समाजात मग ते कुठले कोण असेल काय असेल त्याला काही सांगता येत नाही, ती निघून जाते आणि त्या बापाला खाली मान घालावी लागते. याच्याकरता असं न होऊ देता मुला मुलींचं वयातच लग्न करावं आणि सगळ्या गोरगरीब जनतेने सुद्धा या अशा कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा. अहो तुम्ही पैसे देऊ नका, पण कार्यक्रमाला या, बघा आणि बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुम्हाला अनुभव येईल की आमचा हा समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हा समाज कुठल्या कुठे घेऊन जाईल याचा तुम्ही बघा. आणि हे तुम्हाला मी सांग सांगतो की हा दिवस जर आला त्या दिवशी भोई समाज इतका भयंकर मोठा आहे. आज महाराष्ट्रात फक्त भोई समाजाच्या अठ्ठेचाळीस जाती आहेत. त्याच्यानंतर राज्यामध्ये म्हणा, राजस्थान आहे, गुजरात आहे, तुमचं एम पी आहे, यू पी आहे, इकडे भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. आमदार, खासदार, मंत्री भोई समाजाचे आहेत. लोकांना माहीत नाही अजून, त्यांना एवढंच माहिती आहे फक्त आमचा भोई समाज मासे पकडण्यात आणि सट्टा बिटिंग देण्यात, घरात देण्यात, दारू पिण्यात याच्यातच आहे. हा गोड गैरसमज समाजाने काढून टाकावा. मी आज डायरेक्ट समाजाला संदेश देतोय. या बोलल्यानंतर माझ्याबद्दल कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर मी याच्याशी दिल शतशाप्रमाणे माफी मागतो आणि माझा एक दोन शब्द त्यांनी प्रत्येकाने स्वीकार करावा आणि समाजामध्ये परिवर्तन घडवून आणावं एवढी मी श्री संत संतचरणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.